बघू शकता किती सामान, अर्धा सामान नेला. डेंजर सीन आहे एकदम. हे मेकअप करायला गेले ते आता आलेले आहेत. हे असा टाइमपास करून कसं झालं, 10:30चा टायमिंग दिलं तर 11 वाजले तुम्हाला. जाऊन दे, जेवढं करते तेवढं करा. चला.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तुला मारीन बघ.
लाईनीमध्ये ताईच्या मधीन मधीन घुसतात.
नाही, तुम्ही मध्ये घुसल्या.
सर्वांचं लक्ष इथे.
एक एक लवकर चिटकव बाबा, दोन्ही चिटकव तू. मामाने दोन्ही चिटकवलं पाहिजे.
एकमेकांकडे बघा तसं.
नवऱ्याला ठेवले घरा.
आम्ही एका
आणायचा होता त्याला गाडी गाडी शिकायला सांग सोरालाच, गाडी शिकायला सांग बोललो सोराला. लोक Anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललंय ऑर्डरला खार्डी गाव येते. खार्डी गावातून पनवेलला जायचं. तर चला गाडी इथंच ठेवतो, जाता असंच पहिले रिक्षा घेऊन, रिक्षा करून मग तिथून आपण बसने जाऊ त्यांच्यासोबत. बेबी शॉवरची ऑर्डर आहे. तर चला गिंबल वगैरे घेतले, बघू आता घरात काय चालू आहे त्यांचे तयारी, आणि मग तिथून निघणार आहोत. तर काहीच बघू शकता मस्तपैकी सामान भरायला घेतले. तूच फेमस होणारच आज, आज तुलाच फोकस करणार मी. <laughs> बघ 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 बावळी. तिकडे अजून एक डॉल आहे. आता एक गाडी पुढे पाठवायची आहे सामान भरून. बघू शकता किती सामान, अर्धा सामान नेला. डेंजर सीन आहे एकदम. हे मेकअप करायला गेले ते आता आलेले आहेत. हे असा टाइमपास करून कसं झालं, 10:30चा टायमिंग दिलं तर 11 वाजले तुम्हाला. हिताक्षी कुठे आहे? तयारी करते म्हणजे तिला अजून टाइम आहे. हा मग तू पण तीच आहे मेकअपवाली, असंच असतं नाही मेकअपवाल्या लवकर का तयारी करतच ना. हा मग मग फायनली आम्ही आता लोकेशनवर पोहोचतोय. खांदा कॉलनीमध्ये, खानदेश हॉटेलच्या बाजूला आहे साईनंदनवन काहीतरी बँकेट हॉल आहे तिथे. आणि सर्व मंडळी बघू शकता मागे. चला <laughs> जाऊन दे, जेवढं करते तेवढं करा. चला. करायला गेलतीस ना तू, मग कुठे गेलेली?
असं पण आहे का लवकर चढायचं ना? <laughs> चढायची इच्छा नाही का?
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ताईला खालीवर नको करायला, आमचे मोर येणार आहे, मोराचा पेर घेणार आहे आम्ही. मोराचा पिसारा कुठेही फिरत असतात.
शकता आता मोर येतं, बारमाही मोर, बरोबर ना दीदी? बारमाही मोर होता, पकडायला.
हॅलो.
हात दाखवला तर चालू होता, हात दाखवल्यावर चालू होता.
ते थुई थुई होणार आता बाळाची आई जुई.
इथे बघ,
आई होणं आयुष्यातील सर्वात सुंदर वळण म्हणजे आई होणं, हीच आहे अनुभवाची खरी सुरुवात.
खाली बघ, खाली.
तुझ्या होणाऱ्या बाळाला अत्यंत सुदृढ आयुष्य मिळो. तुझ्या होणाऱ्या बाळाला अत्यंत सुदृढ आयुष्य मिळो, हेच आशीर्वाद आहे सगळ्यांचे. Twinkle twinkle little star, twinkle twinkle little star, तुझ्या बाळाची आता अजून वाट पाहू शकत नाही आम्ही. पटापट खास जपून ठेव प्रत्येक क्षण आणि बाळाचा स्वाद तू आहे जुई. आयुष्यातील सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे लहान बाळ. आयुष्यातील सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे लहान बाळ. आयुष्यभराचा आहे आशीर्वाद सगळ्यांचा.
बघू शकता त्याच्यामध्ये अंगुठी आहे. नक्की कमेंट करून सांगा. <laughs>
इकडे बघा समोर.
चला, कोण शोधतंय?
ते पहिला तो पाहिजे मला. मला मोबाईल नको, मला तेच पाहिजे. नको फोटो ना, मला ते पाहिजे. ओपन करा. दे ना तिला दे.
फुलांचा घातला करू डोळाचे दान कोटी मागी करुनिया
दीदीला वरती बस.
डोहाळे तुझे पण तू आलास साजनी.
ए रेश्मा, नंबर मध्ये आहे, लाईनी मध्ये आहे
लाईनीमध्ये ताई मधील मधील घुसतात.
ना, तुम्ही मध्ये घुसल्या.
ताई ताई मध्ये.
माणसं फिल्टर वाली दाखव दाखव परत. आहे पण असून फिल्टर सीट बरं ना वाटत वहिनी. ए वहिनी, बरं ना वाटत बघू.
तयारी नाही केली ना म्हणून.
बघ किती बारीक पोरे आणले. फेवरेट वडापाव पूर्ण का आता? ऍक्शन करा तोंडाला लावायची.
अजून बाईट घे, अजून बाईट घे.
चिटको चिटको लवकर. काय काय ते मला सांग लवकर.
तेव्हा यो गर्लचा आहे ना यो बॉईजचा.
Boys pink, girls blue boys साठी. तर इथं ट्रीला चिटकवायचा आहे सगळा. तर किती बाकी आहे? लाव ना, लावायचा तुला, लाव तुला लावायचा, लाव.
40+ झालं. या ना करावचा. वाघ पाहिजे वाघ. हा वाघ पाहिजे.
वाघ पाहिजे. डबल डबल लाव लाव, थांब थांब थांब. हा लाव लाव.
तो सोडून दे. हा शी म्हणजे पोर.
शीप काय उचलाचा प्लॅनिंग?
जुईला काहीच ठेवला ना उचलाला. सगळं उचलला.
Thank you.
काढ काढ काढ, तू काढ.
सर्वांचं लक्ष इथे. स्माईल.
घे घे लवकर चिटकव बाबा, दोन्ही चिटकव तू. मामाने दोन्ही चिटकवलं पाहिजे, बॉय पण आणि गर्ल पण. मामा भांजी, मामा भाचा. तुला मारीन बघ. ते मोबाईल मध्ये घुसले, पडली.
मोर. थांबा, वेट. ऐका ऐका, थांब थांब.
दहावीस करा.
इथे बघा, इथे बघा, त्याच्यावर ठेवा. हा, इथे इथे बघा. थांबा एक सेकंड. स्माईल. वेट.
फायनली आता केक कट करायचा टाइम झालेला आणि हॉलची बेल सुद्धा झालेली. पब्लिक सगळी गेली बाहेर.
कॅमेऱ्यात बघू नका, लावा. एकमेकांकडे बघा तसंच. थांबा, आता इथे बघा, इथे समोर.
संपले, चला खाली चला, चला पैसे संपले, उतरा लवकर खाली. फायनली सर्व आटपलेला. अजूनही टाइमपास चालले फोटो काढायला. इकडे पण फोटो शूट चालू आहे. म्हणजे जेव्हा आलो ना तेव्हा फोटो काही काढले नव्हते आम्ही, लेट झाले म्हणून आत्ता फोटोशूट चालू आहे. तर पटापट कपल फोटोशूट करून घेऊ आणि लगेच निघूया इथून. उचला उचला <laughs> उचला लवकर. सर्व पब्लिक निघाले आता घरी जायला.
चॉकलेटचा बंगला होता, चॉकलेटची डॉल होती आणि मस्तपैकी आपला बिस्किटांचा बंगला बनवलेला, पण ते बिस्किटच चोरली पोराई. हातगाडीला चॉकलेट होती, एक पण चॉकलेट नुसते हातगाडी चालली. आता घराला आली, घराच्या ती लाद्या लावल्या ना बिस्किटांच्या, त्या पण काढून नेल्या. काहीच फायनली बसलेली आता गाडीमध्ये. ही बघा, इथं ही बसले जुई, हा सर्व घरची मंडळी बसले बघा.
एवढे जवळ.
नवऱ्याला ठेवले घरा.
आम्ही एका उतरेल.
आणायचा होता त्याला, गाडी शिकायला सांग सोरालाच, गाडी शिकायला सांग बोललो. सोराला चिंच पारायला जायचा साब्याला ना, ना तर नेल तुला. तर काहीच फायनली शूट करून पोचलो घरी. आता जातो मम्मी सगळे दिव्याला. आता जस्ट तर घरात बघू, चावी तर आहे समजा माझ्याकडे. फ्रेश होतो जाऊन, थोडीशी झोप करतो, नंतर मग पाचवीमध्ये जायला लागेल. पाचवीचा शूट करायचं का माहीत नाही अजून, तेच ना, पण घरातलीच आहे म्हणून जाणं भाग पडेलच. चला, आणि यांचे व्हिडिओ आता उद्या देईन बनवून, म्हणजे आज रात्री फायनल करेल, उद्या ब्लॉग पुढे मागं बघायला भेटेलच, कारण की आधीचे पण खूप ब्लॉग पेंडिंग आहेत आणि ते पण मला एडिटसुद्धा करायचं. एडिट पण नाही केलं, टाईमलाईनवर नेऊन ठेवले, थोडंफार बाकी आहे जे काय ते करेलच मी.